जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यावर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी सत्ताधारी पक्षाची मुजोरी वाढत चालली आहे आणि विशेषतः सत्ताधाऱ्यामधूनच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आमदार बेताल वक्तव्य करून एकनाथ शिंदेंची गोची करण्याचा प्रयत्न करतायत का? एकनाथ शिंदेच्या प्रतिमेला तडा जाईल अशी वक्तव्य करून एकनाथ शिंदेंनाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत का? याचा जर विचार करायचा ठरलं तर काल मीरा भाईंदरच्या मोर्चामध्ये शिंदेच्या आमदारांनी जाऊन मी मराठी आहे म्हणून तावातावाने विधानसभा सोडून त्या आंदोलनात गेले. तिथे गेल्यानंतर काय झालं, तेथील पब्लिक त्या आमदाराला गो बॅकच्या घोषणा देऊ लागली. कारण त्या मतदारसंघाचे आमदार त्यांना तिथं शून्य किंमत आहे. कारण यापूर्वी तिथं ज्यावेळेस व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला त्यावेळेस या आमदाराने कुठलाही हस्तक्षेप केला नाही आणि ज्यावेळेस मराठी माणसांना मोर्चा काढायचा त्यावेळेस पोलिसांवर दबाव आणून या मोर्चाला परवानगी नाकारून ह्या आयोजकांना मध्यरात्री तीन वाजताच उचलून डांबून हा मोर्चा दाबण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा दुपारच्या वेळेला मराठीचा आवाज बुलंद होऊन जनता रस्त्यावर आली त्यावेळेस या आमदार महाशयांना जाग आली की आपणही त्या मोर्चाचं समर्थन करतो, मी मराठी आहे असं म्हणून हे आमदार तावातावाने तिथे गेले आणि हा पोलीस यंत्रणेचा दोष आहे असं सांगायला लागले. पण त्यावेळेस तिथे गेल्यावर त्यांना वेगळ्याच नामुष्कीला सामोरं जावं लागलं. एक तर तिथली पब्लिक जय गुजरात म्हणायला लागली, त्यानंतर तीच पब्लिक गो बॅकच्या घोषणा देऊ लागली आणि त्यानंतर पोलिसांना तिथून त्यांना काढण्यासाठी अनेक कसरतीचे प्रयत्न करावे लागले. त्याचवेळी एका व्यक्तीने त्यांच्यावर पाण्याची बॉटलसुद्धा भिरकावली. एवढा लाजीरवाणा प्रकार घडला. तेव्हा तरी या आमदारांची मस्ती उतरताना दिसत नाही. आज दुसरे आमदार कॅन्टीनमध्ये जेवत असताना टावेलची लुंगी लावून बनेलवर त्याच कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला जेवण निकृष्ट दर्जाच्या असल्याच्या कारणावरून त्याला चापटा मारताना दिसत आहेत, त्याला ठोसे मारताना दिसत आहेत. हे योग्य आहे का? पहिला मुद्दा, एका सुसंस सुसंस्कृत प्रतिष्ठित व्यक्तींनी, आमदारांनी असं वर्तन करावं का? हा गुराख्याच्या पलीकडचा विषय झाला. एखादा गुराखी असं वागणार नाही. आणि यांच्या वागण्यामुळे माननीय एकनाथ शिंदे साहेबाच्या प्रतिमेला तडा जातोय, त्यांची लोकप्रियता कमी होऊ लागलेली आहे. लोकांमध्ये काय मेसेज जातोय की एकनाथ शिंदेंचे आमदार यांना झालंय काय, कुठे काय वक्तव्य करावं याचं भान राहिलेलं नाही. तेव्हा या आमदारांनी विडा उचललाय का, का भाजपकडून सुपारी घेतली की एकनाथ शिंदेला संपवण्यासाठी आम्ही असे कारनामे करू? एक तर पहिलेच हिंदी भाषेचा जी आर, तो मुद्दा अजूनही शांत झालेला नाही. त्यानंतर शिक्षक जे अल्प अनुदानित शिक्षक आहेत त्यांचा मुद्दा ऐरणीवर आहे. त्यानंतर कालचा मीरा भाईंदरचा मोर्चा आणि आज ही कॅन्टीनमध्ये झालेली मारहाण. आणि इतकं करूनही आमदार महाशय मला कसलाही पश्चाताप झालेला नाही, मी माझ्या कृत्यावर समाधानी आहे असे उद्गार काढतात आणि त्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारतात. त्यापेक्षा ते कॅन्टीन कोण्या खात्याच्या अखत्यारीत येते त्या मंत्र्याला जाब विचारणं सोपं नव्हतं का? त्या मंत्र्यावर कारवाई करता येत नाही का? तुम्ही एका कर्मचाऱ्याला, एका नोकराला मारता, यात तुमची कोणतं बडप्पन आहे, कोणता मोठेपणा आहे, कोणती तुमची जशी दादागिरी आहे, का हुकुमशाही आहे, का तुम्हाला सत्तेचा माज आला आहे? कालही आणि आजही एकनाथ शिंदे साहेबाचे आमदार या आठ दिवसात जी बेताल वक्तव्य करत आहेत, अशी वाग असे वागतायत, यावरून शिंदे साहेबांना उतरती कळा लागली आहे का? का जाणून बुजून शिंदे साहेबाच्याच एका गटाला कार्यान्वित करून बी जे पीने हा डाव आखला आहे? हे हा शोधाचा भाग आहे. बऱ्याच वेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संयमानं बोलत असतात, आपली भूमिका कितीही राग आला तरी व्यक्त करत नाहीत. समंजसपणे कुठल्याही प्रश्नावर मी एक कॉमन मॅन म्हणून प्रतिक्रिया देत असतात. त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबाचे आमदारच जर त्यांना अडचणीत आणत असतील तर पुढल्या येणाऱ्या मुंबई महानगरपालिका असतील, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक असेल अथवा राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष शिंदेंना बॅकफूटवर ढकलत आहे. त्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे. अजितदादा पवार एकही संधी सोडत नाहीत की शिंदेंची अडवणूक कशी करता येईल. त्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची होणारी युती हा एक डोकेदुखीचा विषय शिंदेसाहेबासाठी ठरतो आहे, कारण मराठी मताचं ध्रुवीकरण टळणार नाही किंवा होणार नाही. ती जर एक गट्टा मतं झाली तर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेसाहेबाचं वर्चस्व राहणार नाही. तसंही शिंदेसाहेबाचा मतदार हा मुंबईमध्ये नाही, तो ठाकरे ब्रँडचाच आहे. एवढे या सगळ्या गोष्टीला शह देण्यासाठी मोठ्या हिरिरीने एक एक पाऊल एकनाथ शिंदे जरी टाकत असले तरीही त्यांचे हे कपोलकल्पित झुंडशाहीचे आमदार त्यांनाच अडचणीत भर टाकताना दिसत आहेत. तेव्हा असं म्हणावं वाटतंय की स्वतःचा गळा केसांना कापण्यासाठीच हे आमदार एकनाथ शिंदेसोबत आहेत. काही भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यावरून करत आहेत. एखादी यांना मोठी ऑफर आहे का की शिंदेंचं महत्त्व कमी करा आणि नंतर आमच्या पक्षाकडे या. कदाचित जर अशा गोष्टी झाल्या तर त्या एकनाथ शिंदेसाठी अडचणीच्या ठरू शकतात. तेव्हा एकनाथ शिंदेंनी वेळीच या आमदारांना आवरलेलं चांगलं राहील. तोपर्यंत जय जिजाऊ.